प्रिय बाबासाहेब, आज मी तुम्हाला अशा शाळांच्या वर्गखोल्यातून लिहिते ज्या अजूनही गळतात, अशा गावातून आणि शहरातून लिहिते आहे जिथे जात इंटरनेटपेक्षा जास्त वेगाने पसरते, आणि माझ्याच शरीरातून लिहिते आहे ज्याला लहानपणापासूनच वेगळे ठरवले जाणे म्हणजे काय हे कळले होते. प्रजासत्ताक दिनी काही लोक संविधानाकडे फक्त एक वस्तू म्हणून पाहतात. ते छापलेले, चौकटीत बसवलेले, साजरे केलेले आणि भाषणात उद्धृत केलेले असते. पण मी तुमच्याकडे एक आठवण म्हणून येते, मानवतेच्या इतिहासात अन्याय सहन करत जखमी पाठीने चालत आलेला एक माणूस म्हणून, आणि जात संपेपर्यंत ही वाटचाल थांबणार नाही. तुम्ही आम्हाला आशा दिली, लढण्यासाठी साधने दिली, जेव्हा बोलायला मनाई होती तेव्हा बोलायची भाषा दिली, जेव्हा फक्त मान झुकवणे अपेक्षित होते तेव्हा हक्क दिले. आणि अशा देशात जिथे विषमता सामान्य मानली जात होती तिथे समतेचे स्वप्न पाहणारे संविधान दिले. पण बाबासाहेब, काही प्रश्न मनात येतात. तुम्हाला वाटले होते का की जात इतकी चलाख बनेल? ते विद्यापीठात लपेल, सुशिक्षित शब्दात लपेल, विकासाच्या नावाखाली लपेल आणि कला संस्कृतीतही लपेल. तुमचे फोटो, पुतळे बनतील आणि तुमचे विचार अडचणीचे म्हणून बाजूला ठेवले जातील. हे तुम्हाला माहिती होते का? आज आम्ही तुमचे नाव सहज घेतो, कधी कधी केवळ दिखाव्यासाठी सुद्धा, पण तुमची जात पूर्णपणे नष्ट करण्याची मागणी स्वीकारायला घाबरतो. खूप काही बदलले, पण खूप काही तसेच आहे. आजही लोकांना हाताने मैला साफ करावा लागतो. आजही कॉलेजमध्ये दलितांनी आवाज उठवला तर त्यांना त्रास दिला जातो. प्रतिनिधित्व फक्त नावापुरते आहे, खरे बदल होत नाही. देश आहे, लोकशाही आहे, पण बंधुता अजूनही कमजोर आहे. तरीसुद्धा मी तुमचे आभारी आहे, कारण जेव्हा मी तुमचे चित्र काढते, तुमच्यावर लिहिते किंवा लोकांसमोर तुमचे नाव घेते तेव्हा मला एकटेपणा कमी वाटतो. तुम्ही मला शिकवले की स्वाभिमान ही भीक नाही, तो अधिकार आहे, आणि तुमची आठवण ठेवणे हे एक प्रकारचे आंदोलन आहे. आम्ही अजूनही चालत आहोत बाबासाहेब, कधी थकून, कधी लंगडत, पण चालतो आहे, कारण चालायचे कसे हे तुम्ही शिकवले. प्रिय डॉक्टर बाबासाहेब, आम्ही आहोत कारण तुम्ही होतात. तुमच्या लेखणीच्या ताकदीने आणि धैर्याने तुम्ही कोट्यवधी लोकांचं आयुष्य बदलले. तुम्ही फक्त संविधान लिहिले नाही, तर भूतकाळापेक्षा चांगले भविष्य कसे असू शकते हे दाखवले. ज्यांना कधीच संरक्षण मिळाले नव्हते त्यांच्यासाठी कायद्यात जागा निर्माण केली. तुम्ही काही लोकांसाठी नाही तर संपूर्ण देशाच्या विचारांची दिशा बदलली. आमच्यासाठी तुम्ही फक्त पुस्तकातले नाव नाही. निराशेच्या क्षणी तुम्ही ताकद देता. उपेक्षा झाल्यावर तुम्ही योग्य अयोग्य सांगणारा आवाज होता. डोळे खाली घालायला सांगणाऱ्या समाजात तुम्ही आत्मविश्वासाचे प्रतीक आहात. तुमच्या आयुष्याने आम्हाला हक्क दिलेच, पण त्याहूनही महत्त्वाचे म्हणजे सन्मान दिला.
तुम्ही आम्हाला शिकवले की अन्याय पाहून गप्प बसणे हाच अन्याय आहे. न्यायासाठीचा लढा संविधानाच्या चौकटीत आहे. तटस्थ राहणे म्हणजे अनेकदा सत्तेची साथ देणे आणि कायदा हा माणसाला मुक्त करणारा असलाच पाहिजे. आजही लढा संपलेला नाही. स्वातंत्र्यानंतर देश पुढे गेला आहे. आरक्षणामुळे शिक्षण, नोकरी आणि राजकारणात संधी मिळाल्या, पण तरीही संविधानातील नैतिकता समाजात पुरेशी रुजलेली नाही. तुम्ही सांगितले होते, जर आपण संविधानाचा आत्मा जपला नाही तर दोष दुसऱ्यावर टाकता येणार नाही, तो आपलाच असेल. पंच्याहत्तर वर्षानंतरही चांगले शिक्षण, आरोग्य, न्याय, सत्तेत सर्वांचा सहभाग आणि खरी बंधुता ही स्वप्ने अजूनही पूर्ण झालेली नाहीत. शेवटी बाबासाहेब, तुमचा सर्वात मोठा ठेवा म्हणजे जबाबदारी. संविधान हे एक बंद पुस्तक नाही, ते जिवंत ठेवावे लागते. लोकांना जागरूक करून, एकत्र लढा देऊन आणि अन्यायाशी कधीही तडजोड न करता. या प्रजासत्ताक दिनी आम्ही फक्त तुमचे आभार मानत नाही, तर तुम्ही अपेक्षित केलेले धैर्य दाखवण्याचाही निर्धार करतो. जय हिंद, जय संविधान, जय भारत.